हा धारावीतला एरिया आहे. मुंबईमध्ये अशा घरांमध्ये सुद्धा लोक राहतात. खेड्यांमध्येच लोकांच्या जगण्या मरण्याचा प्रश्न आहे असं नाही. हे गटार नाली आहे, इतका वास येतोय इथे. आणि या गटाराच्या बाजूलाच चार चार मजली शेड बांधून लोक इथे राहतात. हा महाराष्ट्राचा आणि मुंबईचा विकास आहे. हे सगळं ड्रेनेजचं पाणी आहे, गटाराचं पाणी. आणि ह्या गटाराच्या पाण्याच्या साईडलाच धारावीमध्ये हे अशा पद्धतीनं लोक राहतात. हा भारत माझा देश आहे. महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आहे. इतका सुंदर महाराष्ट्र जगाच्या पाठीवर कुठेही सापडणार नाही. आणि ह्याच्यामध्ये एक दोन नाही, हजारो लोक राहतात, हजारो. ही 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 हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र बघा, सगळीकडूनच फाटलेला महाराष्ट्र. फक्त राज्यकर्त्यांच्या बिल्डिंग्यावर बिल्डिंग्या चढत आहेत, मात्र गोरगरीब लोकांचं दोन वेळचं जेवण आणि एक वेळचे राहण्याची सुद्धा व्यवस्था या देशामधले राज्यकर्ते लोक करू शकले नाहीत. ही भयान परिस्थिती आहे. हे गटाराचा इतका वास येतोय. हे लोक इथं चोवीस तास कसे राहत असतील? दहा मिनिटं झालं मी ह्या गटाराच्या नालीवर थांबलोय. इथं थांबू असं वाटत नाही, पण इथं लोक ही वर्षानुवर्षे राहतात. हे लोक वर्षानुवर्षे इथंच राहतात. यांना दुसरीकडं राहण्यासाठी सरकारकडं कुठलीही उपाययोजना नाही. स्पेसिफिकली सांगायचं म्हणजे ह्या हे पत्राचे शेड मारलेले आहेत बरं का. आणि ह्या पत्राच्या शेडमध्ये बघा तीन मजले आहेत. हा खालचा मजला, ही खिडकी जी दिसतीये हा खालचा मजला आहे, त्याच्यावर दुसरा मजला आहे आणि खाली बघा, खाली एक अजून खिडकी दिसते, हा तिसरा मजला आहे. हे मजले कशावर बांधलेले आहेत माहिती आहे का? हे सगळे कुजलेल्या सडलेले पत्र आहेत. हे जे पत्र आहेत ना, हे सगळे कुजलेले आणि सडलेली पत्र आहेत. लोक अशा परिस्थितीमध्ये राहतात की त्यांना काय बोलू आता, बोलायला माझ्याकडे शब्दच नाही आहेत, है ना. राज्य सरकारला ह्या झोपडपट्टीमध्ये राहणारी लोकंसुद्धा टॅक्स देतात हो. सकाळी झोपेतून उठल्यापासून ते रात्री झोपल्यावर सुद्धा फॅन चालू असला तरी, लाईट चालू असला तरी, लाईट बिलांवर जी एस टी घेणारं हे हरामखोर राज्य सरकार, कुठलंही राज्य सरकार असू द्या ते किंवा केंद्र सरकार असू द्या, त्या जी एस टीमध्ये यांचा अधिकार नाही आहे का? सकाळी उठल्याबरोबर चहासाठी दूध आणणारी ही लोकं आणि त्या दुधावर सुद्धा जी एस टी भरणारी ही लोकं, दूध आणा, पत्ती आणा, साखर आणा, काही आणा तुम्ही, प्रत्येक वस्तूवर इथं तुम्हाला टॅक्स भरावाच लागतो. टॅक्स नाही भरला तर नोटिसा घरी येतात. आता ह्या लोकांच्या भविष्याचा प्रश्न आहे. ह्यांनी नोटिसा कोणाला पाठवायच्या? ह्यांना राहायला घर नाही, यांनी नोटिसा कोणाला पाठवायच्या? हे पत्राच्या शेडमध्ये राहतात, यांनी नोटिसा कोणाला पाठवायच्या? यांच्या एका एका गुंठ्याच्या अर्ध्या गुंठ्याच्या शेडमध्ये तीन तीन मजली बिल्डिंगा बांधलेल्या आहेत. ते बघा, हे पा फॅन दिसतोय बघा, खिडकीमधून फॅन दिसतोय का तुम्हाला? हा दुसऱ्या मजल्यावरचा फॅन आहे. आणि ही जी भिंत नाही हो, पत्रे आहेत, ही कुजलेली पत्र आहेत. हे बघा, कुजलेली पत्र आहेत, एकदम कुजलेली पत्र आहेत. एखादा जर मोठा पाऊस आला तर हे सरसगट वाहून जातील, असा नाला सुद्धा बाजूला आहे. पण काय करणार, शेवटी भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि ते अशा पद्धतीनं राहत आहेत याचं मला दुःख आहे. ते राज्यकर्त्यांना वाटो की न वाटो, धारावीच्या खासदार वर्षा गायकवाड आहेत, वर्षानुवर्ष वर्षानुवर्षे वर्षा गायकवाड आहेत. आणि आमदार इथल्या माझ्या मते त्यांच्याच भ भगिनी काहीतरी आहेत वर्षानुवर्ष. आणि ही परिस्थिती धारावीमध्येच नाही तर संपूर्ण मुंबईमध्ये जवळपास जवळपास फिफ्टी पर्सेंट जागी अशा पद्धतीची अवस्था आहे. लोकांनी जगायचं कसं आणि वागायचं कसं हा प्रश्न आहे. मी हे तुम्हाला सांगतोय की मराठवाड्यामध्ये आज पूर परिस्थिती निर्माण झाली कारण राज्य सरकारकडं नियोजन करणारे अधिकारी नाही आहेत. मी कलेक्टर कशासाठी आहेत हे तुम्हाला काल सांगितलं आहे. आणि आज आजसुद्धा आता हे महापालिका आयुक्त वगैरे काय करत असतील इकडे बसून, एवढे मोठे मोठे पगार देऊन ह्यांना आपण पोचतोय, ठेकणं पोचल्यासारखं या अधिकाऱ्यांना, त्यांचं हे काम नाही आहे का?